आज या ठिकाणी बळीराजा पाणी बैलगाडी शर्यत बचाव समिती महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर गणेश मंडळ बाजारपेठ कोरेगाव आणि केदारेश्वर नवरात्र उत्सव मंडळ पैलवान अक्षय घोरपडे आणि आकाश शिंदे कोरेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी भव्य दिव्य असं आदत भारत केसरी दोन हजार चोवीस मैदान या ठिकाणी संपन्न झालं. त्या मैदानाचा या ठिकाणी फायनलचा निकाल फायनलचा निकाल तास क्रमांक आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी उत्तेजनार्थासाठी या ठिकाणी ज्या गाड्या या ठिकाणी फायनलला पात्र झाल्या त्यामध्ये या ठिकाणी रानवडे पाटील पोकळे पोकळे पाटील या ठिकाणी जुगलबंदी, मामा वाचन जुगलबंदी दायरी या गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलं. त्याचबरोबर या ठिकाणी बळीराज प्रसन्न जीवा टेरेन ग्रुप क्षेत्रमौली आणि अक्षय राजेंद्र गिरी सातारा याही गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तास क्रमांक एक वर धावलेली गाडी रमेश बापू लावंड पांढरावर दररोज याही गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलेलं आहे. या मैदानातील या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी
सात नंबरच्या दोन गाड्या सामना येते घेऊ काय.
हा या मैदानामध्ये या ठिकाणी सात आणि आठ मध्ये या ठिकाणी सामना निकाल झाला. त्यामध्ये या ठिकाणी सामना निकालामध्ये तास क्रमांक नऊ वरून आली गाडी राहुल विठ्ठल कापले कोरोली आणि तास क्रमांक दहा वरून आली गाडी सेवागिरी प्रसन्न पुसेगाव आडवली या दोन्ही गाड्यांच्या ठिकाणी सात आणि आठ नंबर आलेला आहे.
सुंदर अशा या ठिकाणी दोन गाड्या पाहिल्या. नऊ नंबर तासावरती गाडी पाहिली राहुल विठ्ठल कापले गोडोली, गोडोलीकरांचा डायमंड आणि त्यांच्या जोडीला पाहिला विरोलीकरांचा मल्हार. सुंदर अशी गाडी पाहिली डायमंड आणि मल्हारची गाडी ती आजच्या मैदानातील सात नंबर उत्तेजनाची मानकरी. तसंच या ठिकाणी दहा नंबर तासावरती गाडी पाहिली सेवागिरी प्रसन्न पुसेगाव. सुंदर अशी गाडी पाहिली आडवली आणि पुसेगावकरांचा निलेश म्हात्रे यांचा बादशाह पाहिला ते आजच्या मैदानातील सात नंबर उत्तेजनाचे मानकरी.
आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी आदत भारत केसरी दोन हजार चोवीस मैदानातील सहा नंबरचे मानकरी तास क्रमांक दोन वरून आलेली गाडी हिंद केसरी सोन्या फॅन्स क्लब किकवी या मैदानामध्ये आमच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला राहुल अप्पा कुर्लेकर कुर्लेकर कुर्लेकरांचा कदम तीनशे दोन बाबेडॉन आणि त्यांच्या जोडीला पाहिला सोन्या फॅन्स क्लब किकवी किकवीकरांचा आदर किंग बन्नी. सुंदर अशी गाडी पाहिली बब्या आणि बन्नीची गाडी ते आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचे मानकरी आदत भारत केसरी दोन हजार चोवीस मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून आलेली गाडी आज एकवीरा प्रसन्न दर्जा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली दर्जाईकरांची आणि सुलतानची गाडी ते आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
त्याचबरोबर या ठिकाणी आदत भारत केसरी दोन हजार चोवीस या मैदानामध्ये या ठिकाणी चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावली गाडी गाडी आई गावदेवी प्रसन्न गुड्डेवतन म्हात्रे डोंबिवली सागाव आणि अक्षय राजेंद्रगिरी सातारा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक चार वरती गुड्डी रत्न मात्र सागर डोंबिवली आणि अक्षय राजेंद्रगिरी सातारा या नावावरती सुंदर अशी गाडी पाहिली. घरचा साज पाहिला भिवघाट एक्सप्रेस वजीर आणि त्यांच्या विरोधात पाहिला आदत किंग पक्षा. सुंदर अशी गाडी पाहिली पक्षा आणि वजीरची गाडी. सुंदर अशी गाडी आणि नितीन ड्रायव्हरने ते आजच्या मैदानातील चार नंबरची मानकरी.
आजच्या मैदानामध्ये तीन नंबरचे मानकरी आदत भारत केसरी मैदानामध्ये तीन नंबरचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी निष्णाय देवी प्रसन्न आदरकी आणि झेंडा पंच राजेंद्र बाबू दानवडे कोरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली जे आदत खोराने लक्षात घ्या प्रेक्षकांचं मन हिसकावून घेतलं असा पाहिला धनारे बापू कोरेगावकरांचा शंकर आणि त्यांच्या विरोधात पाहिला राऊतवाडीकरांचा सुंदर. सुंदर अशी गाडी पाहिली सुंदर आणि शंकरची गाडी. सुंदर अशी गाडी आणि विकास ड्रायव्हर दुर्गावाडीकरांनी ते आजच्या मैदानातील तीन नंबरची मानकरी.
आजच्या मैदानामध्ये आदत भारत केसरी मैदानातील दोन नंबरचे मानकरी आजच्या मैदानामध्ये दोन नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी कार्तिक राजे अक्षय घोरपडे कोरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दोन नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली कार्तिक राजा अक्षय घोरपडे कोरेगाव तदोळे आणि सासवडकरांचा बलमा पाहिला आणि त्यांच्या विरोधात पाहिला आदत किंग. कमी काळामध्ये नाव लौकिक केला असा संभाजी पाटील गुरसाळेकरांचा गजा. सुंदर अशी गाडी पाहिली बलमानी गजाची गाडी. सुंदर अशी गाडी आणि भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी ती आजच्या मैदानातील दोन नंबरची मानकरी.
सुंदर असं मैदान भव्य आणि दिव्य मैदान या ठिकाणी पार पडलं. एकूण या ठिकाणी त्र्याहत्तर गट झाले, दहा सेमी झाले आणि एक फायनल झाला आणि या भव्य आणि दिव्य मैदानामध्ये एक नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी स्वरा विजय मधने फलटण या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आदत भारत केसरी दोन हजार चोवीस मैदानामध्ये आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली आदत भारत केसरी प्रथम क्रमांकाचा मानकरी. सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला जीवन ड्रायव्हर सत्कार बाल सुरू आणि दिनेश गावन उरणबोडी यांचा सुंदर आणि त्यांच्या विरोधात पाहिला स्वप्नील राजे दीपक साखरे मुरू आणि साखरे उद्योग समूह मुरुमकरांचा सुंदर. सुंदर अशी गाडी पाहिली सुंदर सुंदरची गाडी. सुंदर अशी गाडी आणि प्रचंडावर चिचनेरकरांनी ते आजच्या मैदानातील आदत भारत केसरी एक नंबरची मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानामध्ये सर्व विविध बैलगाडी मालक, चालक, शौकीन, व्यावसायिक आणि प्रेक्षकांचे या ठिकाणी सदस्य या ठिकाणी आभार आहे.
यातून कुठले आहेत बघा.